मध्यप्रदेश, मुंबई आणि काश्मीर येथील घटनेचा शेवगावमधील जैन बांधवांकडून जाहीर निषेध करण्यात आला आहे. त्या अनुषंगानेच मध्यप्रदेश येथे जैन संतांना मारहाण केलेल्या आरोपींवर आणि मुंबई येथील जैन मंदिर पाडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा, तसेच पाडलेले मंदिर पुन्हा उभे करा, अशी मागणी शेवगावमधील जैन बांधवांनी शुक्रवारी तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्यामार्फत शासनाकडे केली आहे. तसेच काश्मीर येथे झालेल्या घटनेचा निषेध केला. मुंबईमधील वरळी भागात असलेले जैन मंदिर जाणीवपूर्वक पाडले व मध्य प्रदेशमध्ये जैन संत यांना मारहाण करून त्यांना रक्तबंबाळ केले असून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेल्या लोकांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांना जास्तीत जास्त कडक शासन होण्याबाबत, तसेच काश्मीरमध्ये पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून त्यांना ठार मारण्यात आले. ही घटना अत्यंत भयानक असून त्या घटनेची सखोल चौकशी करून दहशतवादींना आणि त्यांना मदत पुरवणाऱ्यांना कडक कारवाई करण्यात यावी, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काश्मीरमध्ये पहलगाम येथील जे निष्पाप लोकांचा बळी आणि हिंदूंना टार्गेट करून हिंदू विचारून त्यांना ज्या गोळ्या घालण्यात आल्या आणि जीवे मारण्यात आलं, त्या अमानुष पद्धतीचा असा हा जो हल्ला, भ्याड हल्ला त्यांनी केलेला आहे, या तिन्ही घटनांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे एक विनंती करतो की या घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांची सखोल चौकशी होऊन त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, यासाठी आम्ही आपणाकडे हे निवेदन देत आहोत आणि आपणातर्फे या शासनापर्यंत आमचा जो आवाज आहे तो पोहोचण्याचं काम आपण करावं अशी मी सर्व जैन बांधवाच्या वतीने आपणास विनंती करतो.